सभापती यांनी व्यापाऱ्यांना शिवीगाळ केल्याचा व्यापाऱ्यांचा आरोप मालगाव कृषी उत्पन्न बाजार समितीत भाजीपाला व्यापारी आणि बाजार समितीचे सभापती चंद्रकांत शेवाळे यांनी बैठक बोलावली व त्या बैठकीदरम्यान वाद झाला आणि त्या दरम्यान सभापती शेवाळे यांनी व्यापाऱ्यांना उद्देशून शिवीगाळ केली असा आरोप व्यापाऱ्यांनी करत जोपर्यंत सभापती शेवाळे हे राजीनामा देत नाही माफी मागत नाही भाजीपाला बंद करण्याचा इशारा त्यांनी दिला यावर सभापती चंद्रकांत शेवाळे यांनी आपली प्रतिक्रिया देताना सांगितले की मी शिवीगाळ केली नसून हा आरोप खोटा आहे व व्यापाऱ्यांची मनमानी चालू आहे बाजार समितीला माहिती नाही की ते बाजार बंद ठेवत आहे असे असेल तर समिती त्यांच्यावर कारवाई करेल समितीला सांगत त्यावेळेस सभापती यांनी व्यापाऱ्यांची अकाउंट चेक करायला सांगितले आहे त्यांनी किती कमावलं आणि समितीला किती फी भरली याचा ताळमेळ बसवून नंतर फौजदारी गुन्हा दाखल करू असे सभापती यांनी सांगितले दरम्यान या वादामुळे मात्र शेतकऱ्यांचे मजुरांचे मोठे नुकसान होण्याची शक्यता नाकारली जाऊ शकत नाही बघूया काय आहे सविस्तर प्रकरण फक्त व्यापाऱ्यांच्या शिव्या ऐकण्यासाठी नाही व्यवसाय करत आहे आज पन्नास पन्नास साठ साठ वर्ष आपण व्यवसाय करतोय पण आज आपल्याला शिव्या ऑफिस मध्ये वेळ आली काही तो काय कामात होते मार्केट होतो व्यवसाय सभापती साहेबांनी हा विचार केला पाहिजे शिवाय देऊन सांगितलं समजवतो आपण त्यांना की बो तुम्ही समजून घ्या तुमची फी वाढत आम्ही सहकार्य करू माननीय सभापती साहेबांनी आम्हाला पत्र दिलं की सर्व व्यापारी तुम्ही साठी येण्यात यावे सर्व व्यापारी मिटिंगला गेल्यानंतर विषय <coughs> मार्केट फीच्या संदर्भात होता आता त्या संदर्भात त्यांना आम्ही सांगतोय की बा इतर मार्केटमध्ये जे चालू आहे त्या मार्केटमधून आपण आपलं मार्केट घे महाराष्ट्राच्या बाहेर नाही ज्या महाराष्ट्रात जे जे मार्केट आहेत मुना असेल मुंबई असेल नाशिक असेल त्याप्रमाणे आपण त्या, त्या गोष्टी आपण तुमचं उत्पन्न वाढव त्यासाठी आपण सर्वजण प्रयत्नशील राहू पण तिथे गेल्यानंतर त्यांची जी दादागिरीची भाषा ती दादा भाषा ही अतिशय सांगण्यासारखी सुद्धा नाही त्यांनी शिबिगा केली व्यापाऱ्यांना आणि त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की बाबा पंधरा वीस दिवस आम्ही तुम्ही आम्ही जे सल्ले देतोय मार्केट कमिटीचं उत्पन्न वाढव त्या संदर्भात आपण सर्वजण प्रयत्नशील आहोत तर त्या विचार करतात नाही मी पंधरा वीस दिवसात तुमचं ऐकणार ना नाही नंतर ना कोणाचा बापाचं ऐकणार ना नाही मी माझं पर्याय तर मिस करेल आणि त्याशिवाय मी मागे हटणार नाही माझं नाव दीपक युवराज बच्छाव आज चर्चेसाठी बाजार समितीमध्ये सभापती साहेबांशी गेलेले असताना तेथे चर्चा सुरू असताना त्यांनी सुरुवातीला अरेरावीची भाषा करत नंतर आमचा वडिलांचा उद्धार केला तरी आम्ही तिथपर्यंत थांबलो शेवटी आमचे सर्व आरत्यांचा आमच्या आईचा उद्धार करत त्यांनी जे बोलले जे वाक्य वापरले ते आम्हाला कधीच सहन होणार नाहीत आमचे आई वडील आमचं सर्व काही आमचं दैवत आहेत आम्ही ते सहन करू शकत नाही त्यांची जी धमकीची जी भाषा चालू होती नंतर शेवटी आईबद्दल जे आपशब्द आले आम्ही शेवटी तिथून उठून निघून आलो त्या मिटिंगमधून त्याच्या आता निषेधार्थ आम्ही बुधवारपासून मार्केट जोपर्यंत ते माफी मागत नाही आम्ही मार्केट बेमुदत बंद ठेवणार आहोत त्यासोबत आमची सर्वांची त्यांनी राजीनामा द्यावी या अशी आमची सर्वांची मागणी मी दिलीप काशीनाथ अबोलकर भाजीपाला अडत असोसिएशनचे माजी अध्यक्ष आम्ही चेअरमन साहेबांनी आम्हाला मीटिंगला बोलवलं होतं आपलं मार्केट फीच उत्पन्न वाढवण्यासाठी आम्ही तिथं चर्चा करत असताना त्यांनी अपशब्द वापरले आम्ही त्यांना पर्याय सुचवत होतो असं नाही असं करा असं नाही असं करा तर ते आमचं काही ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नव्हते त्यामुळं आता आमच्या असोसिएशनने आमच्या आई वडिलांच्या वरून जे अपशब्द वापरले गेले त्याबद्दल युनियनने असा ठराव केलाय की मार्केट उद्यापासून बेमुदत बंद ठेवायचं त्याला धान्य मार्केटचा पण सपोर्ट आहे भाजी मार्केट फ्रूट मार्केट हे पण त्याच्यात सपोर्ट आहे